अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha वर खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीनिमित्त आपण अनेक सेवा आणि उपायसुद्धा बघितलेले आहेत. पण बघा, यावर्षी इतका छान योग आहे ना, आणि हा योग जो आहे तो अनेक वर्षांनी येत असतो. महाशिवरात्रसुद्धा आहे उद्या. त्याचबरोबर बघा, आज आहे शनी प्रदोष. आज 14 तारीख आहे, शनिवार आहे, प्रदोष आहे आज. आज शनी प्रदोष आहे, उद्या महाशिवरात्र आहे आणि परवा आहे सोमवती अमावस्या. त्यामुळे बघा, यंदा फक्त महाशिवरात्री दिवशीच आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची नाहीये, तर 3 दिवस म्हणजे 14, 15 आणि 16 तारखेला आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. आता बऱ्याच जणांच्या सेवा सुरू झालेल्या आहेत, नंदी पक्ष सुरू आहे आणि तुमच्यासोबत मी सेवा शेअर केल्या आहेत. बऱ्याच जणांचं पारायण सुरू आहे शिवलीलामृताचं, बऱ्याच जणांच्या अन्य दुसऱ्या काही सेवा सुरू असतील. पण बघा, ज्यांना आत्तापर्यंत ज्यांनी कुठलीही सेवा सुरू केली नाहीये किंवा ज्यांना शक्य झालेलं नाहीये, तर त्यांनी 14, 15, 16 हे तिन्ही दिवस तुम्ही भगवान शंकराची सेवा करू शकता. बघा, आज शनिवार आहे, शनी प्रदोष आहे. प्रदोष समयामध्ये ज्या दिवशी प्रदोष असतो तेव्हा प्रदोष काळामध्ये आणि असंही भगवान शंकराच्या सेवेला प्रदोष काळ हा अतिशय महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये जेवढी आपण भगवान शंकराची सेवा करतो ना, तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळत असते. म्हणून लक्षात घ्या, आज शनी प्रदोष आहे, त्यामुळे तुम्हाला भगवान शंकराची सेवा ही आजही करता येणार आहे, त्याचंही फळ तुम्हाला अत्यंत पटीने मिळणार आहे. त्याचबरोबर उद्या आहे महाशिवरात्र आणि यावर्षीची महाशिवरात्र ही खरंच खूप बघा, हा जो योग आहे ना, या दिवशी अमृत सिद्धी योग आहे, सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला आहे. त्यामुळे या दिवशी आपण अनेक उपायसुद्धा करू शकतो. त्यातलाच एक प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो म्हणजे आर्थिक प्रगतीसाठी आपल्याला उसाच्या रसाचा अभिषेक आपल्याला शिवपिंडीवर करायचा आहे. तो कसा करायचा आहे, काय करायचा आहे, ही माहिती तुमच्यासोबत मी शेअर केली आहे. सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो बघितला नसेल तर अवश्य बघा. तो उपाय आपल्याला नक्कीच उद्या करायचा आहे. त्याचबरोबर परवा आहे सोमवती अमावस्या. आता अमावस्या ही नेमकी प्रदोष काळामध्ये सुरू होत आहे, 5:30 वाजता, 5:35 अमावस्या सुरू होत आहे. त्यामुळे सुद्धा या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे आणि या दिवशी आपल्याला भगवान शंकराची सेवा करायची. आणि असंही सोमवार म्हटलं की आपण भगवान शंकराची सेवा करत असतो, पण त्याचबरोबर सोमवती अमावस्या आहे, तर हे तिन्ही दिवस भगवान शंकराच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे या तिन्ही दिवसामध्ये तुम्हाला जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, उद्या आहे महाशिवरात्र, तर उद्या तुम्हाला सकाळी सुशिरभूत होऊन भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. घरामध्ये शिवलिंग असेल तर अतिशय उत्तम आहे, जर नसेल तर तुम्ही मातीचं शिवलिंग तयार करू शकता आणि त्यावर तुम्ही उद्या अभिषेक करू शकता. पण बघा, मातीचं शिवलिंग जर असेल ना तर आपल्याला त्यावर जास्त अभिषेक करता येत नाही. तर भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्ही पाण्याने अभिषेक करा, कच्च्या गाईच्या दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता, पंचामृताने तुम्ही अभिषेक करा, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे रुद्राभिषेक. ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नाही, तसं पाहिलं तर बघा रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. उद्या महाशिवरात्र आहे आणि रुद्राभिषेक आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये झालाच पाहिजे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच करा, आपल्या वेळातला वेळ काढून करा, कारण की बघा हा दिवस खूप मोठा आहे. ही जी शिवरात्र आहे ती खूप मोठी असते आणि या दिवशी शिवतत्व सर्वात जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे तुम्ही जेवढी उपासना करणार, जेवढी सेवा करणार तितक्याच पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, रुद्राभिषेक तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. अगदी दुपारी 12 ते 12:30 मध्ये जरी तुम्ही म्हटले तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कारण की बघा 12 ते 12:30 हा फक्त दत्त महाराजांसाठी आपल्याला सेवा करायची नसते, बाकी अन्य देवी देवतांसाठी तुम्ही या काळात सुद्धा तुम्ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तर तुम्हाला जमेल त्या वेळामध्ये तुम्ही उद्या रुद्राभिषेक करू शकता. 4 प्रहरी काळ जो आहे, तुम्हाला मी ही पण माहिती शेअर केली आहे की 4 प्रहरी सेवा कशा करायच्या आहेत आपल्याला, 4 प्रहरींच्या वेळा कोणत्या आहेत आणि त्या वेळेमध्ये आपण कोणती सेवा करू शकतो. तर तुम्ही 4 प्रहरींच्या ज्या वेळा आहेत त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, काहीच हरकत नाही. तर जमेल तेव्हा करा, खूप महत्त्व आहे, लक्षात घ्या. रुद्राभिषेक खरंच सांगते, यामुळे आपल्या आयुष्यातली कितीतरी नकारात्मकता ही निघून जाते, आपल्या आयुष्यातल्या बऱ्याच अडचणी सुटतात, आपल्या घरातल्या व्यक्तींचं वाईट दिशेने पाऊल पडत नाही किंवा आपल्या घरावरची काही संकटे येणार असतील, विघ्न येणार असतील, ती भगवान शंकरांच्या कृपेने ही दूर होतात आणि त्यांचा विशेष कृपाआशीर्वाद आपल्याला लाभत असतो. त्यामुळे नक्कीच रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांना कुठलीही सेवा करायला जमणार नाही, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, मग त्यांनी काय करावं, भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला उद्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. जरी तुम्हाला दुसऱ्या कोणत्या गोष्टी उपलब्ध झाल्या नाही, दूध वगैरे, कच्चं दूध असू द्या किंवा दुसऱ्या अन्य कुठल्याही गोष्टी, दही असेल, उपलब्ध झाला नाही, तर तुम्ही फक्त शुद्ध पाण्याने जरी तुम्ही अभिषेक केला भगवान शंकरांच्या पिंडीवर तरीसुद्धा भगवान शंकर प्रसन्न होतात. ते भोलेनाथ आहेत, ते आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. जो कोणी व्यक्ती त्यांना रोज जल अर्पण करतो ना, त्या भक्तांच्या सगळ्या इच्छा भगवान शंकर पूर्ण करत असतात. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला उद्या काही नाही जमलं, तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करत असताना तुम्ही फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा शक्य होईल तेवढ्या वेळेस, शक्य होईल तेवढ्या वेळेस, मी नाही म्हणणार की तुम्ही एवढ्याच वेळेस जप करा, तुम्हाला जेवढं जास्तीत जास्त जप करणं शक्य असेल तेवढ्या जास्तीत जास्त वेळेस तुम्ही हा जप करण्याचा प्रयत्न करा. कारण की बघा, महाशिवरात्र ही खरं या दिवशी जेवढी तुम्हाला सेवा करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. ह्या सेवेचा बॅलन्स तुमचा मागे पडणार आहे आणि हा जो काही बॅलन्स आहे तो तुम्हाला संकट काळामध्ये कामी येईल. जेव्हा तुमच्यावर कुठलंही संकट येईल, दुःखामध्ये असाल, अडचणीमध्ये असाल, तेव्हा तुम्हाला हा बॅलन्स कामी येणार आहे, तेव्हा तुमची ही सेवा तुम्हाला लागू पडणार आहे. लक्षात घ्या, आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नाही, ती आपल्याला एक ना एक दिवस फळ देऊन जाते. म्हणून जेवढी जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, मग त्यांनी काय करावं? तुम्ही मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तरीसुद्धा तुम्ही फक्त जप करत राहा, नामस्मरण करत राहा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, तरीसुद्धा तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे. नामस्मरण सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. असं नाही की तुम्हाला काही करायला जमलं नाही म्हणजे काही करायचंच नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता, ते सुद्धा खूप प्रभावी आहे आणि तितकीच प्रभावी ती सेवा आहे. तर तुम्ही नामस्मरण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता एक दिवसाचं, किंवा तुम्ही आता 3 दिवस, शनिवार, रविवार, सोमवार, मी तुम्हाला सांगितलं की हे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे भगवान शंकराच्या उपासनेसाठी. तुम्ही 3 दिवसाचं शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करा. ज्यांना हे पारायण करणं शक्य नाही, शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय पठण करा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला संपूर्ण पारायण केल्याचं फळ मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला रुद्राध्याय पठण केल्याचं फळ मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं याने दूर होणार आहेत. तर नक्कीच ज्यांना पारायण करणं शक्य नाही त्यांनी शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय अवश्य पठण करावाच, लक्षात घ्या. तर त्याचबरोबर भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्र पठण करू शकता. संजीवनी मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, हे जे काही मंत्र आहे तुम्ही 11-11 वेळेस पठण करा. शिवगायत्री मंत्र, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा आहे शिवगायत्री मंत्र, याचं तुम्ही 11 वेळेस पठण करा. कालभैरव अष्टक, कालभैरव हा भगवान शंकरांचाच अवतार आहे, रुद्र अवतार आहे आणि ज्या घरामध्ये हे अष्टक रोज पठण केलं जातं तिथे कधीही कुठलंही संकट येत नाही आणि त्या घरावर कोणाची वाईट नजर पडत नाही किंवा त्या घरातल्या व्यक्तींचं कधी वाईट दिशेने पाऊल पडत नाही. म्हणून कालभैरव अष्टक रोज आपल्या घरात पठण झालंच पाहिजे. पण आता ज्यांना रोज पठण करणं शक्य नाही त्यांनी हे 3 दिवस 14, 15, 16 नक्कीच पठण करा. किंवा भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही उद्या अभिषेक करणार असाल महाशिवरात्री, तुम्ही तेव्हा कालभैरवाष्टक पठण करू शकता. खूप प्रभावी ही सेवा आहे, नक्की करा. यामुळे आपल्या घरावर कुठलंही संकट येत नाही, सगळी संकटे विघ्ने यांनी दूर होतात. खूप प्रभावी सेवा आहे, नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर तुम्ही शिवअष्टोत्तर नामावली पठण करू शकता. भगवान शंकरांची 108 नावे घेऊन तुम्ही बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करू शकता.
108 बेलपत्र तुम्ही अर्पण करा किंवा एकच बेलपत्र तुम्ही 108 नावे घेऊन सुद्धा अर्पण करू शकता. ओम शिवाय नमः ते बेलपान तुम्हाला अर्पण करायचं आहे. एक जरी बेलपान तुमच्याकडे असेल तरी सुद्धा एक ते बेलपान तुम्हाला अर्पण करायचं आहे. भगवान शंकराचं एक नाव घ्यायचं, ओम शिवाय नमः. त्यानंतर पुन्हा ते बेलपान उचलून घ्यायचं, पुन्हा तुम्हाला ते बेलपान अर्पण करायचं आहे, ओम देवाय नमः, ओम महादेवाय नमः. अशा रीतीने तुम्ही एकच बेलपान पुन्हा पुन्हा भगवान शंकराची 108 नावे घेऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. बघा, शेवटी आपली इच्छाशक्ती असावी लागते, आपली श्रद्धा असावी लागते सेवेवर आणि आपला विश्वास असावा लागतो. कारण की विश्वासाशिवाय आपण सेवा करत नाही आणि इच्छाशक्ती असल्याशिवाय आपण वेळ काढू शकत नाही. म्हणून आपली इच्छाशक्ती जर असेल तर आपण आपल्याला वाटेल तेवढा आपण वेळ आपल्या सेवेसाठी देऊ शकतो आणि आपण तो वेळ काढू शकतो आणि आपण तो वेळ काढतो आणि आपण नक्कीच त्या सेवासुद्धा करतो. फक्त आपला विश्वास हवा आणि मनापासून आपल्याला सेवा करायची आहे. लक्षात घ्या, मनापासून सेवा केली तरच त्याचं फळ मिळणार आहे, नाहीतर फक्त करायची आहे म्हणून केली तर नाही मिळणार. तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही उद्या करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जे काही उद्या फलाहार घेणार आहात तो नैवेद्य तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचा आहे. जे व्रत करणार नाही त्यांनी सात्विक अन्न घ्या, सात्विक आहार घ्या, तो तुम्ही नैवेद्य अर्पण करा आणि तो तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. भगवान शंकरांची आरती करा, कर्पूर आरती करा. कर्पूर आरती करताना कापूर आधी जाळा, त्यानंतर तुम्हाला कर्पूर आरती करायची असते. तर या सगळ्या ज्या काही सेवा आहेत यामुळे भगवान शंकर नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतात. आपली जी काही पापकर्मे असतील ती नष्ट होतात. यामुळे आपल्याकडनं कळत न कळत बघा चुका घडतात, आपण कोणाला वाईट बोलून जातो, अपशब्द बोलून जातो, मग त्यामुळे आपल्याला अनेक वाईट गोष्टींना सामोरं जावं लागतं. मग ही जी काही पापकर्म आहेत ती आपली भगवान शंकराच्या उपासनेमुळे नक्कीच नष्ट होतात. पण असं त्याचा अर्थ नाही की पापकर्मे करतच राहायची आणि सेवा करायची, त्यालाही काही अर्थ नाही आहे. आपल्याकडं न कळत होणाऱ्या चुकाच फक्त भगवंत माफ करत असतो का? आपल्याला कळतंय की आपण चुकतोय आणि तरी आपण ते करत असाल तर ते भगवंत कधीच माफ करत नाही. भगवंतांनी जरी माफ केलं तरी सुद्धा आपले कर्म कधीच ते माफ करत नाही. तर त्यामुळे आपल्याला आपल्या कर्माचं फळ मिळतेच. म्हणून लक्षात घ्या की आपली कर्मे चांगले ठेवून आपल्याला सेवा करायची असते, तेव्हाच आपल्याला आपल्या संपूर्ण सेवेचं फळ मिळणार आहे. ज्या सेवा तुमच्यासोबत शेअर केल्या आहे त्यापैकी तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या करा. आपल्या कुटुंबासाठीच आपण सेवा करतो. आपली प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, आपल्यावर कधी कुठलं संकट येऊ नये म्हणून आपण या सगळ्या सेवा करत असतो. आणि त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा दिवस चुकवू नका कुठल्याही सेवेसाठी, उपासनेसाठी. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत किंवा विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.